नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आनंद हा भूषणला एका जोशी बुवाच्या वेशामध्ये घरी घेऊन येतो, कारण रेवा आणि पार्वती आजी यांना धडा शिकवायचा असतो. तेव्हा घराच्या अंगणामध्ये आल्यानंतर आनंद हा भूषणला म्हणत असतो की जितके सांगितले तितकेच करायचे, ओव्हर ॲक्टिंग मात्र करू नकोस, कारण मी नाही तर तुझे पैसे देणार नाही. तर भूषण म्हणतो की ठीक आहे. तेवढ्यात रेवा समोरून येते, तर आनंद रेवाला भूषणला बोट करून दाखवतो. तेव्हा भूषण रेवाला म्हणतो की बालिके, तुझ्या मनामध्ये खूप दुःख साचलेले आहे आणि तुला कोणीतरी त्रास देते. तर आनंद खुणावून रेवाला ते सर्व बोलणे बुवाकडे बोट करून सांगतो. भूषण रेवाला म्हणतो की गेल्या काही दिवसापासून तुझ्या मनामध्ये एक अशी इच्छा आहे आणि ती इच्छा अजून पूर्ण झालेली नाही, हे खरं आहे का? आणि तो मोरपीस तो रेवाच्या अंगावर फिरवतो. रेवा टणकन उडी मारत हो खरं आहे असे सांगते. तेव्हा आनंदसुद्धा रेवाला म्हणतो की अगं रेवा, हे खूप मोठे बाबा आहे, हिमालयातून डायरेक्ट पुण्यामध्ये आले आणि माणसाच्या मनातील हे पूर्णपणे खरं ओळखतात आणि हे जे काही बोलतात ते अगदी खरे होते. रेवा म्हणते की हो का? तर लगेच भूषण त्या बाबाच्या वेशात म्हणतो की हो, आम्ही अंतर्यामी आहोत. तर आनंद म्हणतो की यानी. तेव्हा भूषण म्हणतो की हो अंतर्यामी, आणि पुन्हा रेवाच्या तोंडावर तो मोरपीस मारतो. तेव्हा रेवा खुश होते आणि आनंद आणि रेवा त्या जोशी बुवांना म्हणजे बाबांना घरामध्ये घेऊन येतात. तेव्हा आनंद हळूच आवाजात भूषणला म्हणतो की जरा ओव्हरच होते. तर भूषण शांत होतो. तेवढ्यात रमा बाहेर येते. रमा विचारते की हे कोण आहे? तर भूषण म्हणून जातो की भूषण. रमाला तर धक्काच बसतो. तेव्हा आनंद खुणावून सांगतो. तेव्हा भूषण पुन्हा म्हणतो की भूषण ट्रॅफिक होते तरीसुद्धा मी पुण्यापर्यंत येऊन पोहोचलो. तर रमा विचार करत असते की यांना मी कुठेतरी बघितले आणि आणि पुन्हा वाकून ती भूषण दादा आहे का असा विचार करून त्यांच्या चेहऱ्याकडे पाहू लागते. तेव्हा भूषण म्हणतो की बंटी आणि बबली येथे राहतात, तर त्यांचं दुःख मिटवण्यासाठी मी येथे आलो आणि वच्ची वच्ची करत आनंदसुद्धा तेच म्हणू लागतो. तेवढ्यात पार्वती आजीसुद्धा बाहेर येते आणि कोण आहे असे भूषणला बघून विचारते. तर आनंद म्हणतो की आजी, अगं हे खूप मोठे वच्छे बाबा आहेत आणि हे जे काही बोलतात ना ते अगदी खरे होते. रेवा म्हणते की हो आई आजी, मगाशी यांनी बाहेर माझ्या मनातील अगदी खरे ओळखले. तर आनंद म्हणतो की अगं आजी, घरामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर हे त्यावर सोल्युशन देतात आणि करेक्ट ओळखतात, म्हणजे थेट हिमालयातून पुण्यात आणि पुण्यातून पार्वती निवासात आपल्यासाठी ते येथे आले आणि खरंच खूप मोठे बाबा आहेत. मला असे वाटले की आपल्या घरामध्ये सुद्धा काहीतरी टेन्शनचे वातावरण आहे म्हणून मी त्यांना येथे घेऊन आलो, बाकी काही नाही. पार्वती आजी म्हणते की मी असले काही मानत नाही, अंधश्रद्धा वाटते मला ही सर्व.
तर आनंद म्हणतो की अगं आजी असे काय करते, त्या मयुरीच्या वेळी ड्रायकॉल लीडर आणली होती तेव्हा तुला चालले का? रमाला मात्र हसू येत असते. तेव्हा पार्वती आजी म्हणते की अरे आनंद, ते एक मॉडर्न टेक्निक होते आणि हे काय? तेव्हा लगेच भूषण पार्वती आजीला म्हणतो की म्हणजे मनामध्ये दुःख आहे परंतु बाहेर काळजावर दगड ठेवून तुम्ही वावरता. काळजात काहीतरी नात्याचं दुःख आहे, जवळचं कोणीतरी लांब गेल्याचे दुःख, परंतु यात तुमचा दोष नाही, या वास्तूमध्ये दोष आहे अज्ञात व्यक्तीचा आणि हे सर्व तिच्यामुळेच घडते. आणि वच्छे वच्छे करत ओरडू लागतो आणि पार्वती आजीला विचारतो की बरोबर आहे ना? तर पार्वती आजी म्हणते की बरोबर तर आहे, परंतु आनंद यांचं म्हणणं नेमकं काय आहे असे आनंदला विचारते. आनंद म्हणतो की आजी तूच घरातील सर्वात मोठी आहे, तूच सांग हे सर्व. तेव्हा पार्वती आजी म्हणते की बच्चे बाबा. तर लगेच भूषण म्हणतो की बच्चे नाही, वच्चे वच्चे. तेव्हा पार्वती आजी म्हणते की काय आहे बाबा, आमच्या घरामध्ये सध्या प्रॉब्लेम सुरू आहे आणि तुम्ही जर त्यावर काही उपाय सांगाल असाल तर आम्ही ते करतो. त्यानंतर इकडे शशिकांत मुद्दाम अक्षयसमोर फोनवर बोलत असतो की यावेळेस तुम्ही ऑर्डर कॅन्सल करू नका, कारण यावेळेस मी स्वतः लक्ष घातलेले आहे आणि या अगोदर जी माणसे होते ती स्वतःला जास्त शहाणी समजत होती आणि सर्व काही मीच करतो असे त्यांना वाटत होते, परंतु आता तुम्ही ही ऑर्डर आम्हाला द्या आणि ती कॅन्सल करू नका, मी सर्व काही व्यवस्थित करून देईल. आणि अक्षयकडे बघून हे सर्व बोलत असतो तेव्हा अक्षय मात्र फस फक्त स्माईल देत असतो. त्यानंतर इकडे भूषण हे सर्व घरामध्ये उड्या मारून पार्वती आजीला वय विचारतो आणि रेवाला सुद्धा. तर पार्वती आजी म्हणते की सेवन्टी फाईव्ह, तर रेवा म्हणते की पंचवीस. तेव्हा भूषण हा बोलता बोलता रमाजवळ येतो आणि पार्वती आजीला विचारतो की ही कोण आहे? तेव्हा पार्वती आजी म्हणते की आहे आगंतुक अशी. तेव्हा भूषण म्हणतो की म्हणजे घरातील आहे तरीसुद्धा ती आगंतुक का? तेव्हा पार्वती आजी विचारते की नेमकं तुम्हाला काय हवं? तेव्हा पार्वती आजी रमाला म्हणते की तू त्यांच्यासाठी चहा टाक. तर भूषण जोरात उड्या मारतो आणि विस्तव नाही असे बोलत असतो. तर पार्वती आजी विचारते की म्हणजे काय? तेव्हा भूषण म्हणतो की तुम्हाला एक काम करावे लागेल, तुमच्या या वास्तूमध्ये रेवूचा दोष आहे. रेवा म्हणते की काय रेवू? तेव्हा आनंद म्हणतो की राहू. तेव्हा भूषण पुन्हा म्हणतो की राहूचा दोष, त्यासाठी घरातील माणसांनी एक दिवस काही खायचे नाही. तर आनंद म्हणतो की दोन दिवस. तेव्हा भूषण म्हणतो की हो दोन दिवस. त्यामुळे घरामध्ये दोन दिवस तरी चूल पेटवायची नाही आणि बाहेरचे खाल्ले तर चालेल असे जेव्हा भूषण म्हणतो तेव्हा रमाला शशिकांतने तिला जी काही शिक्षा दिलेली असते की आता तू दहा माणसाचा स्वयंपाक करत होती, यापुढे वीस माणसाचा करायचा, हे आठवते आणि तिला हसू येते. तर आनंद खुणावून भूषणला म्हणतो की प्रवास. तर पार्वती आजी विचारते की आता यापुढे काय? तर भूषण म्हणतो की प्रवासासाठी तुमच्या या घरातील कुणीही बाहेर पडायचे नाही आणि जरी बाहेर जायची वेळ आली तर घरातील वाहन गाडी वगैरे काही घेऊन जायचे नाही. तेव्हा पार्वती आजी विचारते की मग काम कसे होणार? तर भूषण म्हणतो की म्हणजे जीवापेक्षा तुम्हाला काम महत्त्वाचं आहे का? तर रमाला हसू येत असते. पार्वती आजी रेवाला विचारते की अगं शशिकांत बाहेर ऑफिसला गेला का? रेवा म्हणते की नाही बाबा, हे निघतच असतील, बाहेर असतील. तेवढ्यात इकडे अक्षय हा अभि आणि शशिकांतला गाडीमध्ये बसण्यासाठी दरवाजा वगैरे उघडून त्यांना गाडीमध्ये बसवतो. तर आरती हे सर्व वरून बघत असते. तिच्या डोळ्यामध्ये हे सर्व बघून पाणी येते, तिला खूप वाईट वाटत असते. तेव्हा शशिकांत आणि अभि हे गाडीमध्ये बसतात. तर अक्षय गाडी चालवायला निघतो. तर लगेच पार्वती आजीचा शशिकांतच्या मोबाईलवर फोन येतो आणि शशिकांत तू बाहेर पडला का असे विचारते. तर शशिकांत म्हणतो की नाही, निघतच होतो. तर पार्वती आजी म्हणते की दोन दिवस तू कुठेही जाऊ नको, दोन दिवस ऑफिसला तू सुट्टी घे. तर शशिकांत लगेच अक्षयला थांबायला सांगतो. शशिकांत विचारतो की आई काय झाले नेमकं ते सांग. तर पार्वती आजी म्हणते की आज तू आणि अभि कामावर सुट्टी टाका, जाऊ नका. तेव्हा शशिकांत विचारत असतो की नेमकं काय घडले. तेव्हा शशिकांत लगेच अभिला म्हणतो की चल आतमध्ये, तू पुढे हो, मी काही फोन कॉल्स करून येतो, आज कामावर नाही जायचे. आणि अक्षयला म्हणतो की तुला सुद्धा सुट्टी आई अशी कर. तर अक्षय खुश होतो आणि विचार करत असतो आज नेमकं मला सुट्टी का दिली असेल, असे काय घडले असेल. त्यानंतर इकडे रमा ही पार्वती आजीला विचारते की आज घरामध्ये स्वयंपाक करायचा नाही, मग मी भांडी आणि कपडे वगैरे धुवून घेऊ का? तर लगेच भूषण जोरात ओरडतो की नाही, आज घरामध्ये कोणतेही काम करता येणार नाही. तेव्हा भूषण म्हणतो की मी सांगितले ना, आज घरातील सर्व नोकरांना सुट्ट्या द्या, जर घरामध्ये काम केले तर घरातील वातावरण हे हालते. भूषण म्हणतो की किती दिवस झाले की या घरातील इष्ट देवतेंना झोपच नाही आणि त्यांना शांत झोप तर लागतेच आणि या घरामध्ये ते त्यांना मिळत नाही. तेव्हा रेवाला मात्र त्या रूममध्ये जेव्हा रात्री तिला तो सापळा दिसलेला असतो आणि ती भूतभूत करून घाबरलेले क्षण तिला आठवतात, ती इकडे तिकडे बघू लागते. तेव्हा भूषण हा रेवाजवळ येतो आणि बालिके जो तुझ्या मनामध्ये आहे पण तो मात्र तुझ्या आयुष्यात नाही ना. तर रेवा म्हणते की हो बाबा. आणि भूषण म्हणतो की मी जे सांगतो ते तू बालिके ऐकणार ना? रेवा म्हणते की हो बाबा, मी नक्की करेल. तेव्हा भूषण म्हणतो की मग मी जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐक, जो मंत्र मी तुला सांगणार तो रात्रभर म्हणायचा, रात्री झोपायचे नाही. रेवा म्हणते की हो मी नक्की करेल. रमाला मात्र हसू येते. तेव्हा भूषण एक मंत्र सांगतो. तर रेवा म्हणते की नाही बाबा, मला हा म्हणता येत नाही, खूप अवघड आहे. आणि ती बंटी बबली अशी म्हणत असते.
तर मग भूषण म्हणतो की मग प्रेमाची वाटसुद्धा खूप अवघड असते. भूषण म्हणतो की म्हणून मी तुला सांगतो की या मंत्राचा तू जप कर, नाहीतर तुझ्या हाताला काही येणार नाही. तर रेवा म्हणते की ठीक आहे बाबा, हा मंत्र मी लिहून घेते आणि आपल्या मोबाईलमधील तो टाईप करून घेते. भूषण विचारतो की कुणाला फोन करतेस? रेवा म्हणते की नाही, नंबर टाईप करून घेते. तर पार्वती आजी आनंदला विचारते की हे सर्व खरं आहे का, मला तर खोटेच वाटते. तर भूषण रागाने म्हणते को नका करू, काही न करण्यापेक्षा मी जे काही सांगितले ते जर केले तर त्यात काय वाईट आहे, असे पार्वती आजीला म्हणतो. तर रमाला हसू येते. तेव्हा भूषण पार्वती आजीला म्हणतो की तुम्हाला काही करायची गरज नाही, तुम्ही तर या घरातील आदिशक्ती आहात, तुमच्या मनातील फक्त प्रेम व्यक्त करा, इतकेच करायचे फक्त तुम्हाला. रेवाला म्हणतो की बालिके तुला जमले ना, तुला काय म्हणायचे? तर रेवा तो मंत्र म्हणून दाख दाखवते. तर आनंद खुश होऊन म्हणतो की रेवा तुला तर जमले हे म्हणण्यासाठी. आनंदसुद्धा वच्छे बाबा की जय असे ओरडू लागतो. त्यानंतर भूषण, आनंद आणि अक्षय हे सर्वन क्वार्टरमध्ये अक्षयच्या रूममध्ये येतात आणि रेवाला जे काही म्हणायचे असतं ते तिला जमलेच नाही म्हणून खूप हसत असतात. अक्षय भूषणला विचारतो की अरे हे सर्व तू कसे मॅनेज केले? तर भूषण म्हणतो की तू नव्हते का त्यावेळेस म्हाताऱ्याच्या वेळेस हे सर्व मॅनेज केले होते. अक्षय विचारतो की अरे पण कशासाठी? तेव्हा भूषण म्हणतो की कशासाठी म्हणजे आपल्या दोस्तीचा एक रूल आहे, एकदा दोस्ती केली तर ती शेवटपर्यंत निभावतो. आणि भावा मला समजले की तुम्हाला चोवीस तास काम करावे लागते, एक दिवस सुद्धा सुट्टी नाही. रमा म्हणते की अहो तसे नाही, काम ते काम असते, करावेच लागते. तर भूषण म्हणतो की कशासाठी इतके काम करायचे, तुमच्या शरीराला आता आरामाची गरज आहे आणि शांतता हवी तुम्हाला, दोघांनी एकमेकांना वेळ द्यायला हवा. तेव्हा अक्षय विचारतो भूषण तुला हे सर्व समजले कसे? तर आनंद उठतो आणि मोठ्या स्टाईलमध्ये तो ॲक्टिंग करत म्हणतो की मी आहे ना, आणि रमाकडे बोट करून क्या बोलती पगली असे म्हणतो. तर सर्वांना खूप हसू येते. तेव्हा अक्षय हसून म्हणतो की आमच्याकडे एक एक असे ॲक्टर आहे. तर आनंद म्हणतो की हो, ढवळ्या शेजारी जर पिवळ्या बांधला तर नाही पण गुण तर लागला. तर अक्षय विचारतो की अरे हा ढवळ्या मात्र तुला भेटला कुठे? तर आनंद म्हणतो की त्या दिवशी मी नाही का काका आणि मी तुमच्या घरी आलो आणि त्याच दिवशी आमची भेट झाली. तर रमा म्हणते की ठीक आहे की आम्हाला इतका आनंद होतो की तुम्ही आमच्यासाठी हे सर्व करता. तेव्हा आनंद म्हणतो की तुम्हाला आता दोघांना वेळ मिळाला, त्यामुळे तुम्ही दोघे एकमेकांसोबत तो म्हणजे आनंदाने घालवा आणि विचार करा की असेच करायचे की भविष्यात काही वेगळे करायचे. आणि तसंही रमा आणि अक्षय एकत्र असले तरी त्यांचं भविष्य मात्र भारीच होणार. तर सर्वांना हसू येते. तेव्हा भूषण अक्षयला म्हणतो की बंटाई तू टेन्शन घ्यायचे नाही तर टेन्शन द्यायचे, आणि तसेही बंट्या आणि वहिनी जे काही करते ते कमालच असतात. तर रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघून हसू लागतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा ही अक्षयला म्हणत असते की मला असे वाटायचे की मी आणि रेवा कधीही वेगळ्या नाहीत आणि आत्ता माझ्या आयुष्यामध्ये जे काही घडते त्या सर्वाला रेवा जबाबदार आहे. तेव्हा अक्षयसुद्धा रमाला म्हणतो की मलासुद्धा असे कधी कधी वाटते की मी अशी काय चूक केली की आभ्या माझ्यापासून इतका लांब गेला. त्यानंतर रेवा ही तिच्या आईला मालिनीला सांगत असते की काही झाले तरी मला मुकदमांची सून व्हायची. तर मालिनी म्हणते की तुझ्या नावापुढे मुकदमांचं नाव मिळावे म्हणून तुला मुकदमांची सून व्हावी लागेल. तर लगेच रेवा म्हणते की माझ्याकडे एक माझ्याकडे दुसरा पर्याय आहे आणि तो म्हणजे अभिषेक. तर ते ऐकून मालिनीला धक्का बसतो आणि हे कोणीतरी ऐकलेले असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.